तर मित्रांनो, माझ्या व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर म्हणजे आम्ही आलेलो आहोत आता नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिर याला भेट द्यायला. तर जर व्हिडिओ आमचा आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही पार्किंगची पण सोय बघू शकतात. पार्किंग सगळी फुल, गाड्या पण खूप आहेत. आता आपण डोंगर पण पाहू शकतात, बघा सुंदर असे डोंगर. आता आपण फ्रेश होऊन आता आम्ही जाणार त्र्यंबके, आता नाश्ता करायला जाणार. बघू शकता मी कसा बघ, मी छान दिसतो. आता आम्ही नाश्ता करायला जाणार थोड्याच वेळात. ही सगळी मंडळी आमची, हे बघा. आणि इकडे पण गर्दी आहे. आता आपण नाश्ता करणार मग जाणार. आता आपण चाललो नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये काय खाणार ते बघूया. इकडे खूप खूप काय काय आहे तुम्ही बघू शकता. गर्दी पण आहे इकडे हॉटेलमध्ये. ते बघू शकता, वर बॅनर पण लावले आहेत, काय काय आहे ते सर्व व्हेज. आता आपण चाललो नाश्ता करून त्र्यंबकेश्वर मंदिर दर्शनाला. जरा व्हिडिओ फास्ट केला आहे, खूप मोठा आहे म्हणून, तरी पण तुम्ही न स्किप करता पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे पण भाविकांची गर्दी आणि समोरच तुम्ही पाहू शकता त्र्यंबकेश्वरचा गेट, म्हणजे इकडे नाही आहे मंदिर आहे आतमध्ये. किंवा इकडून सरळ जायचं. जरा फास्ट केला आहे त्यामुळे तुम्ही नक्की पहा, पण खूप मोठा होता म्हणून आता आपण मध्ये स्लो केला आहे, चालेल. इकडून असे गेट पार करत परत आम्ही सलग चार तास आम्ही दर्शनाला लागले आम्हाला. आणि ही मंडळी छोटी. आणि बघा त्र्यंबकेश्वर ट्रॅक, हे बघा इकडे परत आतमध्ये गर्दी. आणि इकडे दोन तास थांबलो परत एकदा. इकडे सर्वजण मंडळी बोलवतात, मी आणि पप्पा पहिले गेलो नसले म्हणून. बघा बा मंडळी चालले आहेत दर्शनाला. आणि इकडे हे बघा त्र्यंबकेश्वरच्या मंदिरची पूजा चालली आहे, अभिषेक चालला आहे इकडे. मी तुम्हाला त्र्यंबकेश्वरच्या आतमधलं काय दाखवू शकत नाही, तिकडे काय एंट्री नाही. इकडे तुम्ही बघून घ्या, कॅमेरा नो एंट्री म्हणून मी नाही दाखवू शकत. हे बघा इकडे पण गर्दी आहे बघा, त्रिशूळ आणि हा बाहेरचा गाभारा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. Bye bye.